शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री खाशाबा शंकर खिलारी शेणवडी मानसाठी. आता ह्या जे साहेबांनी झाडे घेतलेली आहेत ती मलेशियन डॉर्बल जातीची, ज्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू. आता बघू शकतो आपण सिलेक्शन करून रोपं काढलेली आहेत अशी. आता हा जो नारळ आहे क्रॉस पॉलिनेशन जात आहे, बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा चालू होते. नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात शासन शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुकिंगनंतर घरपोच होतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन सर्व नियोजन बघू शकतोय आपण. श्री द्या नारळ चालू करा
चालू करा, चालू करा तुम्ही.
बाई. हा दोन घेऊन जा, खराब आहे आणि तिकडला घेऊन ये,
तुम्ही काढलं वरी शेवट शेवट विलास विलासच शेवट होता बघा.
जा घेऊन. बघू शकतोय आपण बुटकी लोटन नारळाचं लोडिंग श्री खाशाबा शंकर खिलारी. नारळ म्हटलं तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक. नारळ लावल्यापासून अगदी आपल्याला अडीच ते तीन वर्षात बुटकी लोटन जातीला फळ येतं, ज्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं चारशे साडेचारशे मिली पाणी आहे. आता नारळ जो आहे हा क्रॉस पॉलिनेशन म्हणजे परागीभवन केलेला, त्याचबरोबर संकरित मराठीमध्ये हायब्रीड बुटकी लोटन गिड्डा खुज्जा असा हा बुटकी लोटनमधली जात आहे. मलेशियन डॉर्फ जे ॲडव्हान्समध्ये आहे, केरळमधली जात आहे ही मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि नारळ पाण्यासाठी प्रसिद्ध असणारी जात आहे बुटकी लोटन. नारळामध्ये क्रॉस पॉलिनेशन परागीभवन झाल्यामुळं जी संकरित जात म्हणतो आपण हायब्रीड, ह्या जातीचं वैशिष्ट्य नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी अशी ही जात आहे. आता ज्या प्लॉटमधून आपण रोपं सिलेक्शन करून काढलेले आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये आपला जो बाराशे नारळ होता आजच्या गटला बघू शकताय आठशे ते नऊशे नारळ शिल्लक राहिलेला आहे. शेतकरी बंधू, आता ही जी रोपं आहेत ही सर्व महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतं. लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आता मलेशियन डॉर्फ जात ही जी आहे ही ठिंगणी गिड्डी बुटकी असल्यामुळं कमी उंचीवरती फळधारणा, इकडे रे, कमी उंचीवरती फळधारणा चालू होत असल्यामुळं शेतकरी बंधूंना नारळ काढण्यापासून ते आपल्याला उत्पादनापर्यंत आता बघू शकतो आपण अशा प्रकारची ही जी बुटकी जात आहे, सहा पानावरचं रोप अशा प्रकारचं. त्याचबरोबर ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला कमी उंचीवरती त्याचबरोबर कमी ह्याच्यावरती उत्पादनाचा भाग चालू होतो जमिनीपासून. नको थांबते उपसेल. पाऊस तुफान असल्यामुळं जास्त करून ज्या गाड्या नारळाच्या लोडिंग झालेल्या आहेत आज, तर आत्ता जे आपण नारळ बघतोय आज दिवसात आपल्या आठ गाड्या नारळाच्या लोडिंग झालेल्या आहेत. तर ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंनी आल्यानंतर एक चार दिवस रोपं ठेवायची आहेत. वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. दोन नारळ घेऊन जावा. पूर्ण पाऊस असल्यामुळं झाडं आपण सिलेक्शन करून बाहेर काढतोय. बघू शकतोय आता सगळीकडे प्लॉटमध्ये पाणी झालेलं आहे. एवढा तुफान पाऊस झालेला आहे. गेली चार दिवस पावसाचं थैमान कोल्हापूर जिल्ह्यात झालेलं आहे. आपली नर्सरी ही एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहे. चाळीस कोटीची उलाढाल आहे. आणि कलम आंबा सुदे, पेरू, लिंबू, चिंच, संत्री, मोसंबी, त्याचबरोबर इतर फळझाडाची जी कलमं आहेत ती स्वतः बांधत आपण असल्यामुळं आपल्याकडं मातवृक्ष आहेत. त्याचबरोबर बरेच शेतकरी माझे व्हिडिओ म्हणतात मदर प्लांट दाखवा. ज्या शेतकरी बंधूंना माझ्या नारळ लागलेल्या पाचशे बागा महाराष्ट्रात आहेत, मग त्यामध्ये जालना परतूरमधील बाणाची वाडी असेल, जी जालनामधील शेतकरी बंधूंना जवळचं लोकेशन असेल ती बघू शकतात. रोहिलागडमध्ये सतीश होलके पाटील म्हणून आहेत, त्यांची बाग आहे. मी ज्या शेतकऱ्यांची नावं घेऊन सांगतोय त्या त्या एरियामध्ये जाऊन आपण ती बाग बघू शकतोय. अक्कलकोटला सूर्यकांत माळी म्हणून आहेत, किनीवाडी गाव आहे, ती बाग बघता येईल. धाराशिवमध्ये वैजनाथ माळी म्हणून आहेत, त्यांची बाग बघता येईल. वाईमध्ये सुकुंडे काका, त्यांची बाग पाहता येईल आपल्याला. अनपटवाडीमध्ये मारुती अनपट म्हणून आहेत. त्याचबरोबर निमजमध्ये धनाजी पाटील असतील, मोहोळमध्ये विष्णुपंत माळी ननवरे असतील. त्याचबरोबर कळवण सटाणा ह्या भागामध्ये, साक्री भागामध्ये महेंद्र ठाकरे म्हणून आहेत, जे गोव्याला कंपनीमध्ये अधिकारी आहेत महिंद्रा आणि महिंद्रामध्ये, त्यांची बाग बघू शकताय. त्याचबरोबर कराडमध्ये आपल्याला डॉक्टर साहेबांची बाग बघता येईल, जी मी परवा पंधरा ऑगस्ट दिवशी स्टेटसला ठेवलेली किंवा यूट्यूबला टाकलेली आहे, नारळ लागलेली बाग. तर अशा ज्या बागा आहेत, शेतकरी बंधू बरेच जण म्हणतात नारळ लागलेली बाग दाखवा, तर अश अशी आपली एकमेव नर्सरी आहे की जिनी रोपं दिल्यात आणि शेतकऱ्यांच्या बागेच्या नावासहित गावासहित उल्लेख केला जातो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हे संपूर्ण साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. पंधरा बाय पंधरावरती लागवड करा, एकरामध्ये दोनशे रोपं लावा. क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात असल्यामुळं जमिनीपासून फळधारणा चालू होते. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. मलेशियन ग्रीन डॉर्फ ही जात ॲडव्हान्स आहे. त्याचबरोबर नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी सहा ते आठ महिन्यामध्ये नारळ पाणी तयार होणार आणि अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होणार. तर अशी ही जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय आपण. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर रुपयानं पोहोच होत आहे. श्री खाशाबा शंकर खिलारी शेणवडी मानसाठी आता ह्या साहेबांनी आपल्याकडं थाई सफेद जांभळ घेतलेले आहे, त्याचबरोबर इतर फळझाडेही घेतलेले आहेत.
बघू शकतोय आपण, तुफान पावसात असं लोडिंग चालू आहे. त्यासाठी माल बाहेर काढलेला आहे. संध्याकाळची पाचची वेळ आहे, पाच साडेपाच वाजलेले आहेत आता सध्या. याच गाडीमध्ये वडूजचा पण माल आपण भरलेला आहे. बघू शकतोय आपण. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे जे लोडिंग आता आपण श्री खाशाबा शंकर खिलारी साहेबांचं लोडिंग शेणवडी मानसाठी बघतोय आपण. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात, मलेशियन ग्रीन डॉर्फ, त्याचबरोबर साहेबांनी इतर फळझाडेही घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला तायवान पेरू, सफरचंद, थाई सफेद जांभळ आणि साहेबांना आता ऑल पाईस म्हणून गिफ्ट दिलेलं आहे, सर्व मसाल्याचे एकच झाड. असं आमच्याकडून शेतकरी बंधूंना एक गिफ्ट झाड देत असतो. ऑल पाईस म्हणजे सर्व मसाल्याचे एक झाड. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.